नमस्कार मित्रांनो, पीक विम्याची भरपाई आज थेट खात्यात जमा होणार आहे. या या कालावधीतील भरपाई थेट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासून वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीस मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई ही अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई ही शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्याच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात हा सर्व निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. पीक विम्याच्या भरपाई थकीत असल्याने शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलने केली. काही शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनची भरपाई मिळालेली नाही. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव कंपन्यांनी दिलेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीस मधील काढणी पश्चात आणि पीक काढणी प्रयोग आधारित भरपाईची रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. राज्य आणि केंद्र सरकारने पीक कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. त्यामुळे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी या कार्यक्रमात सर्व उर्वरित पिक विमा हा वाटप करण्याचे ठरवलेले आहे. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भर भरपाई थकीत ठेवली होती. पण राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही कंपन्यांनी भरपाई दिली नाही. त्यामुळे आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी याची दखल घेत अकरा ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचे ठरवले आहे. सोमवारी राजस्थानातील एका कार्यक्रमात या पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचना दिलेल्या आहेत. यात विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा समावेश आहे. विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकारनेही शेतकऱ्यांना सोमवारी विमा भरपाई देण्याच्या राज्याच्या हिश्श्याचा विमा हप्ता किंवा अनुदानामुळे अडचणी येणार नाहीत याची खबरदारी घेण्याच्या सूचनाही केलेल्या आहेत. त्यामुळे या कार्यक्रमात म्हणजेच आज आज दुपारी हा पिक विमा सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. धन्यवाद.